नमस्कार, मी Chandrashekhar Gangan. माझ्या या व्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, भजन म्हणजे भक्ती. या भक्तीत एकरूप होण्यासाठी टाळ मृदुंगाच्या साथीने रंगून जाणं ही कोकणची खासियत. गणेशोत्सवात तर या भजनांना अधिकच रंग चढतो. खेड तालुक्यातील खोपी गावातील लाडवाडीत श्री काळकाई देवीच्या पांजी उत्सवानिमित्ताने लाडवाडीतील भजनी मंडळाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर चला मित्रांनो, आपण देखील या लाडवाडीच्या भजनी मंडळात सामील होऊन टाळ मृदुंगाच्या साथीने भावभक्ती रसात रंगून जाऊया.
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ रंग हरी हर संतांचा श्री सत्यनारायण भूकालकाई माते की. हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, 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 हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
मंत्र जपारे दोन अक्षरी, मंत्र जपारे दोन अक्षरी,
मंत्र जपारे दोन अक्षरी, मंत्र जपारे दोन अक्षरी,
मंत्र जपारे दोन अक्षरी, मंत्र जपारे दोन अक्षरी,
मंत्र जपारे दोन अक्षरी, मंत्र जपारे दोन अक्षरी.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, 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 हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता लोचनी,
लोचनी रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता लोचनी,
लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
बहुता सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून या विठ्ठल आवडी, म्हणून या विठ्ठल आवडी,
म्हणून या विठ्ठल आवडी, म्हणून या विठ्ठल आवडी,
म्हणून या विठ्ठल आवडी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा,
तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
तो हा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.